महाराष्ट्रातील फार्मसी शिक्षणाच्या जगात एक मोठा धक्का बसला आहे. राज्यातील 89 महाविद्यालयांची मान्यता अचानक रद्द केली गेली आहे. परंतु प्रश्न असा आहे की या निर्णयामागे खरं कारण काय आहे? विद्यार्थी करणार काय आणि महाविद्यालयाची हकीकत काय आहे? या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. राज्यातील नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 89 फार्मसी महाविद्यालयांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. याप्रमाणे यंदा डी फार्मसी 71 महाविद्यालय आणि बी फार्मसीसाठी 18 महाविद्यालये विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ शकणार नाहीत. हा निर्णय राज्याच्या तंत्रशिक्षण विभागाने घेतला असून PharmacyCouncil of India म्हणजे PCIच्या शिफारसीनंतर हा निर्णय अधिक ठोस झाला आहे. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ आणि तंत्र शिक्षण संचालनालय यांनी केलेल्या तपासणीत या कॉलेजांनी नियमांचं उल्लंघन केलेलं दिसून आलं आहे. शैक्षणिक गुणवत्ता टिकवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी राज्य सरकारने महाविद्यालयाची मान्यता रद्द करण्याची शिफारस PCI कडे केली होती. या निर्णयानुसार संबंधित महाविद्यालयांना शिक्षण वर्ष 2025 आणि 26 मध्ये प्रथम वर्षाच्या प्रवेश प्रक्रियेत सहभागी होण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा देखील ठरलेला आहे. तर धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये प्रमुख जिल्ह्यातील महाविद्यालयांचा समावेश आहे. या यादीत ठाणे, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण फार्मसी महाविद्यालयांचा समावेश आहे. तसेच शहरी आणि ग्रामीण भागातील काही महाविद्यालयांनाही या यादीत स्थान मिळालं आहे. उदाहरणार्थ शहापूरमधील एका महाविद्यालयाने पायाभूत सुविधांची माहिती पुरवली नाही, तर उल्हासनगरमधील एका महाविद्यालयाने अग्निसुरक्षा कागदपत्रे सादर केली नव्हती. अनेक संस्था अपूर्ण किंवा भाड्याच्या इमारती सुरू होत्या. काही महाविद्यालयांनी पुस्तके, उपकरणांची बनावट बिले सादर केली होती, तर काही प्रयोगशाळा फक्त कागदावरच अस्तित्वात होत्या. नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमधील काही महाविद्यालयांनी जिओटॅग फोटो पुरावा म्हणून दिला, पण तो अपुरा ठरला. या सर्व त्रुटींच्या आधारे हे स्पष्ट होतं की विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे या महाविद्यालयांसाठी शक्य नाही. या महाविद्यालयांमध्ये आढळलेले प्रमुख 8 त्रुटी आहेत. अग्निसुरक्षा प्रमाणपत्रांचा अभाव. काही महाविद्यालयांना अग्निसुरक्षा मानकांचे पालन केलेले नव्हते. हे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरू शकतो. इमारतीचे भोगावटा प्रमाणपत्र नाही. काही इमारतीचे भोगावट प्रमाणपत्र नसल्यामुळे त्या इमारती वैध आहेत का हे ठरवता आलेलं नाही. अपूर्ण प्रयोगशाळा. रासायनिक प्रयोगशाळा आणि औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या प्रयोगशाळा पूर्ण नव्हत्या किंवा अस्तित्वातच नव्हत्या. अपूर्ण पायाभूत सुविधा.
वीज, पाणी, स्वच्छतागृहे, पुस्तकालय आणि संगणक सुविधा पूर्ण नव्हत्या. पात्र प्राध्यापकांची कमतरता. काही महाविद्यालयांमध्ये प्रशिक्षक आणि पात्र प्राध्यापकांची कमतरता होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नव्हतं. पात्र प्राचार्य नसणे. काही महाविद्यालयांमध्ये अधिकृत प्राचार्य नव्हते, त्यामुळे व्यवस्थापनाचे कार्य व्यवस्थित चालू होत नव्हते. या त्रुटींचा परिणाम विद्यार्थ्यांवर होत होता, कारण गुणवत्तापूर्ण शिक्षण न मिळाल्यामुळे त्यांचा शैक्षणिक विकास आणि करिअर दोन्ही प्रभावित होत होत्या. आता विद्यार्थ्यांवर याचे काय परिणाम होत होते? तर राज्यातील गेल्या काही वर्षात फार्मसी महाविद्यालयांची संख्या झपाट्याने वाढली आहे, परंतु त्या सर्व महाविद्यालयांना विद्यार्थ्यांचा पुरेसा प्रतिसाद मिळालेला नाही. काही कॉलेजमध्ये विद्यार्थी संख्या कमी असल्याने शिक्षक आणि प्रयोगशाळा पुरेशा प्रमाणात कार्यरत नव्हत्या, तर काही महाविद्यालये फक्त नावापुरतीच सुरू होती. Association of Pharmaceutical Teachers of इंडियाने देखील मागणी केली होती की गरजेपेक्षा जास्त महाविद्यालयांना परवानगी देऊ नये. त्यांचे म्हणणे होते की दर्जेदार शिक्षणासाठी महत्त्वाचे आहे की महाविद्यालयांचे मूल्यांकन योग्य प्रकारे केलं जावं आणि फक्त संख्या वाढवण्यासाठी नवीन महाविद्यालय सुरू केले जाऊ नयेत. विद्यार्थ्यांवर याचा थेट परिणाम झाला आहे. अनेक विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण सुविधा न मिळाल्यामुळे त्यांच्या करिअरवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. आता हे महाविद्यालय रद्द झाल्यामुळे काही विद्यार्थ्यांना नवीन महाविद्यालय शोधावे लागेल, प्रवेश प्रक्रिया पुन्हा करावी लागेल आणि शिक्षणाची सुरुवात विलंबित आता झालेली आहे. राज्य सरकारने शैक्षणिक गुणवत्ता राखण्यासाठी कठोर पावले उचलली आहेत. PCIने शिफारस दिल्यानंतर राज्य तंत्रशिक्षण विभागाने परिपत्रक काढले आणि या महाविद्यालयांना प्रवेश प्रक्रियेत सहभागी होण्यास बंदी घातली. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि फार्मसी शिक्षणाची गुणवत्ता राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. सरकारच्या तपासणीत असेही स्पष्ट झालं आहे की अनेक महाविद्यालये फक्त प्रमाणपत्रे तयार करून दाखवली जात होती, प्रत्यक्षात शैक्षणिक सुविधा किंवा प्रशिक्षणात शिक्षण उपलब्ध नव्हते. त्यामुळे विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा दर्जा खालावला जात आहे आणि औषध निर्मितीमध्ये भविष्यातील तज्ज्ञांची गुणवत्ता धोक्यात होती. राज्यातील 89 फार्मसी महाविद्यालयांची मान्यता रद्द केल्याचा निर्णय खूप मोठा आणि आवश्यक होता. हा निर्णय फक्त नियमांचे उल्लंघन करणाऱ्या महाविद्यालयांवरच नाही, तर सर्व शैक्षणिक संस्थांसाठी एक संदेश आहे की विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता कायम राखणे हे प्राथमिकता असावी. विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण मिळावे, शिक्षण आणि प्रशासन योग्य मार्गदर्शन करावे, प्रयोगशाळा आणि पायाभूत सुविधा संपूर्ण असाव्यात हे सुनिश्चित करणं राज्य सरकार आणि PCIची जबाबदारी आहे. या निर्णयामुळं भविष्यात महाविद्यालयांनी नियमांचे पालन करण्यास जास्त गांभीर्याने पाहणं महत्त्वाचं आहे. शिक्षणाची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांची सुरक्षा भविष्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरतो आणि तो राज्यातील शैक्षणिक वातावरण सुधारण्यासाठी एक मोठं पाऊल देखील आहे. बाकी या माहितीबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.